नमस्कार मैत्रिणींनो,
आज आपण पालकाचे खमंग खरपूस थालीपीठ कसे करायचे ते पाहणार आहोत.
तर त्यासाठी इथे मी
2 वाटी बारीक चिरलेला पालक, 1 वाटी बारीक चिरलेला कांदा, 1 वाटी बारीक चिरलेली कोथिंबीर,
आलं, लसूण आणि मिरची यांचा 2 चमचे ठेचा घेतलेला आहे.
आता यातच 3 मोठे चमचे सफेद तीळ आणि 3 मोठे चमचे ओवा, 2 चमचे धना पावडर, 2 चमचे बेडगी मसाला, 1 चमचा कांदा मसाला, अर्धा चमचा हळद, चवीनुसार मीठ. आता हे सर्व जिन्नस व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. आता हे ते सर्व छान असं मिक्स करून झालेलं आहे. आता यात ज्वारीचं पीठ घालायचं आहे. तर इथे मी एक डिश भरून ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. आणखीन अर्धी डिश ज्वारीचं पीठ, अर्धी डिश गव्हाचं पीठ. आता हे सर्व पीठ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं यात. तर इथे हे व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे. आता हे पाणी टाकून हे मळून घ्यायचे. आता हे पीठ मळताना जास्त घट्टही नाही मळायचं, थोडंसं सैलसरच मळायचं, म्हणजे थालपीठं छान पातळ येतात. आणि अशा पद्धतीने हे छान असं सैलसर पीठ मळून झालेलं आहे. आता याचे थालपीठ करून घ्यायचे. तर इथे सुती कापडावर थालपीठ न करता प्लास्टिकच्या कागदावर कसे करायचे ते पाहणार आहोत. आता या पेपरवर थोडंसं तेल लावून घ्यायचं.
आणि आता पिठाचा छोटा उंडा घेऊन यावर थापून घ्यायचा. तर याला पाण्याचा हात न लावता थोडासा तेलाचा हात लावूनच थापून घ्यायचं. आता हे अशी छान असं पातळ थापून झाले. आता याला होल करून घ्यायचे. आता इथे तव्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं. आता हे थालपीठ हातावर काढून घ्यायचं. आणि आता हे तव्यावर टाकायचं. आणि आता याच्या कडेने तेल सोडायचं. यावर एक झाकण ठेवून मध्यम आचेवर 1 ते 2 मिनिटं भाजून घ्यायचं. आता ते भाजते तोपर्यंत आपण दुसरं थालपीठ करून घेऊया. इथे 2 ते 3 मिनिटं झालेले आहे. आता हे पलटी करून घेऊया. आणि आता मध्यम आचेवर दुसऱ्याही बाजूने छान भाजून घ्यायचं.
तर हे दोन्ही बाजून छान खरपूस भाजून झाले की जाळीवर काढून घ्यायचं.
मैत्रिणींनो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्कीच सांगा. आणि ते मस्त आपलं हे दुसरंही थालपीठ छान असं खरपूस भाजून झालेलं आहे. तर अशाच पद्धतीने सर्व थालपीठं करून घ्यायची आणि ते आपले सर्व थालपीठं तयार झाले आहेत. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.